Hello guys, welcome back to my mini vlog. आणि ते आम्ही आई बाबांना सोडायला चाललो आहोत, कारण का आई बाबा जात आहेत गावी. आणि ते बघा सगळं येत आहे पाठी. ते जानू पण आले. आई पुढे गेली, तुम्ही बघितलं असेल. काका आणि आई पुढे गेली आणि माऊ आणि परी येते पाठून आणि मम्मा आणि ग्रंथा येते. आता आपण जाऊया आई आणि बाबांना बाय बाय करा. गाईज, आई बाबासोबत माझ्या मम्मीचे काका आणि काकी पण चालले आहेत आणि तिथे उभे आहेत बाबा आणि आई.
दादू कुठे आहे?
आता तिथे गण तुम्हाला माझा आवाज नीट क्लिअर नसेल येत, कारण का इथे गणपती आला साईडला, मग ते इथे डीजे चालू आहे. सो आता आपण आई आणि बाबांना बाय करू. ते गाडीने आले, दोन तीन मिनटं झाले गाडीने आले. आणि हे बघा इथे आप्पा अम्मा पण मदतीसाठी आलाय. आणि त्या सगळे उभे आहेत. गाडीची वाट बघतोय आम्ही. आणि ते बघा तिकडे गणपती आलाय आणि तिकडे ढोल ताशा सगळं असतंय. सो आता आपण गाडी यायचा वेट करूया. तिथे गाडी आलेली आहे आणि इथे पॅकिंग चालू आहे गाडी गाडीच्या वरती सगळं सामान गाडीच्या वरती बांधून ठेवताय. पाऊस नाही म्हणून त्याच्यावरती कागद पण टाकलाय. आणि बघा इथे सगळे उभे आहेत. आणि तिकडे बघा बँजो, ढोल सगळंच ते उभे आहेत सगळं. आम्ही ग्रंथा परी रडते आणि ते आप्पा आमा पण आहे मदतीला आलाय. आप्पा आमा आप्पा आम्हाला लाजतोय. जात आहेत गाडीमध्ये. हे बघा इथे बाबा बाय, आई बाय,
बाय
बाय बाय तरी करा बाय.
सोडायला आले की स्वतः पण येणार. ए आप्पा, तू येणार आहेस ना गावाला? आप्पा, तू येणार आहेस ना?
बस ना आता काही आतमध्ये घेऊन जाशील.
ओरडा गणपती बाप्पा. जानू ओरडा गणपती बाप्पा मोठ्याने आणि मोरया बोलतो हा.
बाय.
बाय. अरे, तू मध्ये का थांबवली?
मोरया.